श्रीरामांचे आणि रावणाचे युद्ध झाले. त्या युद्धामध्ये रावणाचा पराजय करणे शक्य नव्हते, कारण त्याला ब्रह्मदेवाकडनं वरदान होते. रावणाचा प्राण हा हृदयात नसून कुठे आहे हे रावणाशिवाय त्याच्या भावाला माहीत होते. पण इथेच त्याचा घात झाला. त्यामुळे रावणाला मृत्यूने कवटाळले. रावण हा जरी श्रीरामांचा वैरी असला तरी एक महान ज्ञानी होता. जेव्हा रावण मरणासन्न अवस्थेमध्ये जमिनीवर पडला होता तेव्हा श्रीरामांनी आपल्या भावास रावणाकडे जाऊन ज्ञानवर्धक गोष्टी विचारण्यास सांगितले. तेव्हा रावणाने मरताना लक्ष्मणाला महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. या गोष्टी आजही आपल्या जीवनात उपयोगी आहेत. जर तुम्ही देखील या गोष्टी समजून घेतल्या आणि जीवनामध्ये आचरणात आणल्या तर यश मिळवण्यापासून कुणी अडवू शकत नाही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर कमेंट्स बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. रावण हा एक खूप महाज्ञानी पंडित होता. त्याच्याकडे वेदांचे ज्ञान होते. तो अनेक विद्यांमध्ये पारंगत होता. केवळ त्याने माता सीतेचे हरण केल्यामुळे भगवान श्रीरामांच्या हातून त्याचा मृत्यू झाला. जेव्हा रावण मरणासन्न अवस्थेत पडलेला होता आणि अंतिम घटिका मोजत होता तेव्हा भगवान श्रीरामांना स्वतःहून त्यांचा भाऊ लक्ष्मणाला रावणाकडून आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. या ठिकाणी सर्वात आश्चर्याची गोष्ट ही आहे की रावणाने आपल्या शत्रूला हे ज्ञान देण्यासाठी अजिबात नकार दिला नाही, कारण आपल्याला माहीत आहे की ज्ञान हे दिल्याने वाढते. रावणाने लक्ष्मणाला दिलेले जीवनमूल्यांचे शिक्षण या काळातही लोकांसाठी सुद्धा तितकेच खूप उपयोगी आहे जेवढे त्रेतायुगात उपयोगी होते. भगवान श्रीराम आणि रावण युद्धाच्या अंतिम दिवशी जेव्हा रावण आणि भगवान श्रीराम यांच्या बाणानं जखमी होऊन मरणासन्न अवस्थेत पडला होता तेव्हा भगवान श्रीराम आपल्या लक्ष्मणाला म्हणाले, जा आणि रावणाकडून जीवनातील राजनीतीचे ज्ञान घे. आपला भाऊ भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मणसुद्धा द्विधा मनस्थितीत पडले आणि म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहात? तो एक अत्याचारी राक्षस होता. त्याच्याकडनं जीवनाशी संबंधित मूल्यांचे शिक्षण मला कसे मिळू शकते? हे ऐकून भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मणा, तुला माहीत नाही, रावण राक्षस होण्याबरोबरच एक महान ज्ञानीसुद्धा होता. तो एक महान पंडित देखील आहे. तो एक महान शिवभक्त आहे. तो एक ब्राह्मण आहे. त्यामुळे त्याच्या मृत्यूपूर्वी त्याच्या जवळ जा आणि त्याच्याकडनं जीवनाचे ज्ञान मिळवून घे. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाजवळ गेला. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण रावणाच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडनं जीवनाशी संबंधित राजनैतिक ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे.
रावणाने मात्र लक्ष्मणाच्या अभिवादनाकडे काहीही प्रत्युत्तर दिले नाही. खूप वेळ झाला तरी रावण काही बोलेना, म्हणून लक्ष्मण भगवान श्रीरामांकडे परत गेले आणि म्हणाले, रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मणा, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाही तर पायाजवळ उभा राहतो. त्यामुळे परत जा आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून त्याला परत आग्रह कर. भगवान श्रीरामांनी असे समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मण पुन्हा रावणाजवळ गेला आणि रावणाच्या पायाजवळ उभं राहून आपले दोन्ही हात जोडून म्हणाले, हे लंकेश, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा. लक्ष्मणाचे हे बोलणे ऐकून रावण म्हणाले, हे लक्ष्मणा, तू धन्य आहेस. तुला प्रभू श्रीरामांसारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहेस. तू सदैव त्यांच्यासोबत राहिला आहेस. लक्ष्मणा, लक्ष देऊन ऐक. मी आज तुला काही गोष्टी सांगणार आहे ज्यामध्ये संपूर्ण जीवनाचं सार आहे. जेव्हा कोणतंही शुभकार्य करायचं असेल ते नेहमी लवकरात लवकर करावं. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की जे काही शुभकार्य करायचे आहे ते लवकर करावे, कारण आयुष्य अनिश्चित असते, कधी संपेल कुणाला माहीत नसते. शुभकार्य करण्यासाठी कधीही आळस आणि उशीर करू नये. तसेच जी अशुभ कामे जेवढी टाळता येतील ती टाळली पाहिजेत. लक्ष्मणा, मी सुद्धा एक चूक केली. अशुभ कामांना मी नेहमी प्राधान्य दिले. मी शुभ कार्य नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू रामांच्या चरणावर येण्यासाठी खूप उशीर केला. एवढेच नाही तर मी माता सीतेचे हरण करण्यामध्ये माझा विजय समजला नसता तर माझी ही दैन्य अवस्था झाली नसती. लक्ष्मणा, जेव्हा माझी बहीण शूर्पणखाने मला भगवान श्रीरामांविषयी सांगितले तेव्हाच मी समजलो होतो की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामांच्या रूपामध्ये स्वतः श्री विष्णू आले आहेत. पण माहीत असूनही मी त्याविषयी अनभिज्ञ राहिलो. दुसरे म्हणजे काही करायचे किंवा कोणतेही शुभकार्य असेल तर ते गाजावाजा न करता करावे आणि लवकरात लवकर करावे, कारण आपले जे वैरी असतात त्यांना या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्या अशुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. आपला अहंकार आपला सर्वात मोठा वैरी आहे. म्हणूनच तर माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो नाही आणि हेच कारण आहे आज माझी अशी अवस्था आहे. त्यानंतर शत्रू किंवा कोणताही रोग कधीही लहान समजू नये. रावणाने लक्ष्मणाला सांगितले, शत्रू किंवा रोग अगदी लहान वाटत असला तरी त्याला कधीही कमी लेखू नये, कारण आपण केलेली छोटीशी चूक मोठे नुकसान करू शकते. तुमच्या शत्रूला कधीही कमी लेखू नका, कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवांनी माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यास सांगितले तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टींवरती विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की वानर आणि मानव दोन्ही तुच्छ आहेत. माझ्यासारख्या बलशाली योद्ध्याचे ते काहीच बिघडवू शकत नाहीत. हे लक्ष्मणा, आज बघ, या दोन्ही प्राण्यांमुळे मी माझा अंतिम श्वास घेत आहे. जर मी वानरांना आणि मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बळ समजलं नसतं तर माझी अशी अवस्था झाली नसती. स्वतःचे रहस्य नेहमी गुप्त ठेवावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की आपले जे रहस्य आहे ते कधीही कुणाला सांगू नये, कारण रहस्य बाहेर पडल्यास त्याचा आपल्या जीवनावरती वाईट परिणाम होऊ शकतो. परिणामी आपणास प्राणसुद्धा गमवावा लागू शकतो. चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य, आपली कमजोर बाजू कधीही कुणाला सांगू नये, कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेनं यमराजांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले, जोपर्यंत हे अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा कुणीही वध करू शकणार नाही. परंतु मी काय केलं, मी माझं रहस्य माझ्या भावाला सांगितलं आणि ही चूक आज माझ्या मृत्यूचं कारण बनली आहे. त्यामुळे कुणालाही आपल्या आयुष्यातील गुप्त गोष्टी कधीही सांगू नयेत. आपले धन, आपली रहस्य सर्व काही गुप्तच ठेवावे. एवढे बोलून रावणाने आपल्या प्राणाचा त्याग केला. त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रुधारा वाहत होत्या. या तीन उपदेशातून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. आपल्या जीवनात सकारात्मक बदल करण्यासाठी हे उपदेश आपल्याला खूप प्रेरणादायी आहेत. यातून आपल्याला जो उपदेश मिळालेला आहे तो उपदेश खूप महत्त्वाचा आहे. हा उपदेश जर तुम्ही समजून घेतला तर जीवनामध्ये त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. प्रभू श्रीरामांनी या ज्ञानाच्या गोष्टी ऐकण्यासाठी महान पंडित, ज्ञानी, ब्राह्मण, विद्यापती.